विधानसभा आता स्वबळावर लढणार असल्याचं जानकर यांनी म्हटलेलं आहे. जानकर महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत. एकविसाव्या वर्धापन दिनी महादेव जानकर यांचे सूतोवाच. विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे सूतोवाच यावेळेस जानकर यांनी दिले. जानकर हे महायुतीतून बाहेर पडणार असल्याचे संकेत या निमित्ताने मिळतात. एकविसाव्या वर्धापन दिनी महादेव जानकर यांचे सूतोवाच. महादेव जानकर यांनी आता महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत दिलेले आहेत. रासपचा एकविसावा वर्धापन दिवस आहे आणि रासपच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी हे संकेत दिलेले आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले पाहिजे. मला माहित आहे काही ठिकाणी तुमच्या उमेदवार दहा हजार मतं पडतील, काही ठिकाणी एक लाख मतं पडतील, काही ठिकाणी पासष्ट हजार मतं पडतील. आणि दहा बारा आमदार येऊ द्या, एका वेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचाच मुख्यमंत्री होत आहे, ते बी काय काय करा.